कैफ माझा वेगळा, कैफ माझा वेगळा, कैफ माझा वेगळा अन वेगळी माझी नशा. कैफ माझा वेगळा अन वेगळी माझी नशा. चालतो मस्तीत मजला मोकळ्या दाही दिशा. कैफ माझा वेगळा अन वेगळी माझी नशा. चालतो मस्तीत मजला मोकळ्या दाही दिशा. दाटते हृदयात ते मी गात जातो मोकळे. दाटते हृदयात ते मी गात जातो मोकळे. साथ त्या गीतांस करीती ऐकणाऱ्यांचे गळे. आसवातून पिकवितो मी करुण एखादा, आसवातून पिकवतो मी करुण एखादा हशा. चालतो मस्तीत मजला मोकळ्या दाही दिशा. धर्म माझा कोणता ते आठवे नाही मला. धर्म धर्म माझा कोणता ते आठवे नाही मला. जातही विसरून गेलो म्हणून ठरलो मी खुळा. रोजच्या दुनियेत बघतो शहाण्यांची दुर्दशा. रोजच्या दुनियेत बघतो शहाण्यांची दुर्दशा. चालतो मस्तीत मजला मोकळ्या दाही दिशा. शक्यतोवर टाळतो मी बंगल्याची सावली. शक्यतोवर टाळतो मी बंगल्याची सावली. झोपडीशी हाक मारी मज उन्हाची माऊली. चांदण्या शब्दात करते तीच माझ्या चौकशा. चालतो मस्तीत मजला मोकळ्या दाही दिशा. कैफ माझा वेगळा, कैफ माझा वेगळा अन वेगळी माझी नशा. चालतो मस्तीत मजला मोकळ्या दाही दिशा. कैफ माझा वेगळा, कैफ माझा वेगळा, कैफ माझा वेगळा अन वेगळी माझी नशा. कैफ माझा वेगळा अन वेगळी माझी नशा. चालतो मस्तीत मजला मोकळ्या दाही दिशा. कैफ माझा वेगळा अन वेगळी माझी नशा. चालतो मस्तीत मजला मोकळ्या दाही दिशा. दाटते हृदयात ते मी गात जातो मोकळे. दाटते हृदयात ते मी गात जातो मोकळे. साथ त्या गीतांस करीती ऐकणाऱ्यांचे गळे. आसवातून पिकवितो मी करुण एखादा, आसवातून पिकवतो मी करुण एखादा हशा. चालतो मस्तीत मजला मोकळ्या दाही दिशा.
धर्म माझा कोणता ते आठवेनाही मला. धर्म धर्म माझा कोणता ते आठवेनाही मला. जातही विसरून गेलो म्हणून ठरलो मी खुळा. रोजच्या दुनियेत बघतो शहाण्यांची दुर्दशा. रोजच्या दुनियेत बघतो शहाण्यांची दुर्दशा. चालतो मस्तीत मजला मोकळ्या दाही दिशा. शक्यतोवर टाळतो मी बंगल्याची सावली. शक्यतोवर टाळतो मी बंगल्याची सावली. झोपडीशी हाक मारी मज उन्हाची माऊली. चांदण्या शब्दात करते तीच माझ्या चौकशा. चालतो मस्तीत मजला मोकळ्या दाही दिशा. कैफ माझा वेगळा, कैफ माझा वेगळा अन वेगळी माझी नशा. चालतो मस्तीत मजला मोकळ्या दाही दिशा.